आयुष्यातलं मित्रांनो खूप मोठं सरप्राईज मिळाले आपल्याला.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं क्रेझी शाहू या युट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आजचा व्लॉग मित्रांनो आपल्या संजय भोसले व्लॉग या युट्यूब चॅनलचे शंभर के सबस्क्रायबर पूर्ण झाल्यामुळे आज मित्रांनो त्या आय डीला खूप सपोर्ट दिला, त्यामुळे आज युट्यूबचं म्हणजे सिल्वर बटन आलेलं आहे, सिल्वर प्ले बटन आलेलं आहे. तर मित्रांनो, आत्ताच जस्ट मामाचा फोन आलता, युट्यूबचं बटन आलेलं आहे म्हणून, तर मग तिकडंच चाललेलो. फुल फास्ट मध्ये आपला अपमान गाडी चालत आहे, फुल खुश मध्ये, फुल जोश मध्ये. मित्रांनो बघू शकता अपमान कोण पाचशे यो. चला मित्रांनो, तर तुम्हाला मित्रांनो युट्यूबचं बटन दाखवतो झापूक झुपूक मध्ये. यो आलो, जवळच आलो, दोन मिनिटात पोहोचतो आम्ही मित्रांनो आता लगेच. ओके, तर मित्रांनो आलेलो आपण जवळ, एकच मिनिटात तुम्हाला दाखवतो मित्रांनो. या मामाचे रिॲक्शन बघू आता मस्तपैकी, किती खुश आहेत. मी तर खूप खुश आहे मित्रांनो. बघू शकता तुम्ही युट्यूबचं बटन आलेलं आहे, मामा बसलेले आहेत मित्रांनो. आपण जाणार आहोत मस्तपैकी आता मामाकडे. यो एक मिनिट दाखवतो तुम्हाला. यो कशा आले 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 मित्रांनो, हे बघा कष्टाचं फळ याला म्हणते. मामा तर फुल खुश आहेत. कसं वाटतंय? युट्यूबचं बटन आले मित्रांनो, आपण आता ओपनिंग करणार आहोत त्याचे मस्तपैकी.
एक नंबर बस, एवढा आनंद झालाय मला ना.
आ तुमच्याकडे जास्त ब्लॉग चालू केला मस्तपैकी.
मला त्याचा फोन येस तरी मला खरं वाटेना.
हा हा हा
त्याचा फोन आला, मी म्हणलं मला पोरं कोणतरी खोळा लागले काही वाटत, पोरं खोळते ती.
हा हा
म्हणलं त्याला, म्हणलं त्याला म्हणलं ब्रिज खाली आहे म्हणला. मी म्हणलं पत्ता घेतला आपलं दिलं.
हा हा
इथं आल्यावर वाटलं ना आई शपथ, म्हणलं खरं झालंय म्हणलं.
मित्रांनो, त्यांना वाटलं कोणतरी यांच्यासोबत प्रँक करत आहे. नंतर जेव्हा यांच्या समोर आलं तर काय रिएक्शन होतं तुमचं?
रिॲक्शन म्हणजे काय, मला आजपर्यंत सगळ्यात मोठा आनंद आहे हा.
हा
का तर जे आजपर्यंत दोन वर्ष झाले जे आपण जे ह्याच्यासाठी लढतोय, जे आपलं स्ट्रगल चालू आहे, ते कुठेतरी एक स्वप्न होतं की आपल्याला ही मिळावं, आणि ते आपलं स्वप्न पूर्ण झाले म्हणल्यावर आनंद काय होणार नाही आपल्याला.
हा हा पूर्ण झालं. आपण तर लय खुश आहोत.
बॉस खरंच धन्यवाद. खरं तर हे सगळं जे झालंय ते या माणसामुळे झालेलं आहे. त्याचं इंग्लिशचं काय असं फॉर्म भरणे असेल, ऍड्रेस देणं असेल, केवायसी असेल किंवा अनेक जे काय प्रोसेस असेल ते मामा मला खरंच माहित नव्हतं. मला या माणसानं आपलं सगळं इथवर जे आपला टप्पा आलाय ते फक्त वनली हे माणूस आहे. माझं जरी मी व्हिडिओ करतोय, माझी कला आहे, पण त्याला पुढे नेण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ह्या माणसाने केलं. त्यामुळे खरं खरंच अभिनंदन, आणि खरं जर श्रेय जातं तर ह्या माणसाला जातं.
अभिनंदन मामाच, अभिनंदन आपल्या, आमचं काय.
धन्यवाद. माझं काय हे सगळ्याच आहे, हे हे तुम्ही घरी नेऊन लावा, हे तुमचं बी आहे, माझं जसं तुमचं आहे ते.
हा हा बरोबर. चला आपण ओपनिंग करूया मित्रांनो थोडं. तर मित्रांनो फायनल आपण आता बॉक्सचं Unboxing करणार आहोत. तुम्हाला दाखवतो आता सिल्वर बटन कसं आहे काय ते.
मामा चला घ्या.
नाही, घ्या तुम्ही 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 तुमचा मान नाही नाही.
हो, दोघं दोघं. ए, दोघं दोघं. हा, हा. ए, आपला मान नाही, Happy birthday to you. नाही, नाही, काय होत नाही. कसं आहे, काय? काय काढू शकतो? हा, एक काढून काढून लावता येईल आपल्याला. काय तसं? आपण लावू दुसरं कुठेतरी आपण. हा, इकडं आहे वाटतं. हेच पॅकिंग जोरात आहे राव. आपण मग साधं सुद्धा अमेरिकेतनं आले. कुठं आले?
अमेरिका आहे, सॉरी अमेरिका.
अमेरिका.
तर मित्रांनो बघू शकताय, जवळ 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 आहे, जवळ आहे.
कसं
तसं नाही, तसं नाही.
हा हा अरे
आ मित्रांनो या
हो दादा, बरोबर धरून काढा. हा. आयुष्यातलं मित्रांनो खूप मोठं सरप्राईज मिळाले आपल्याला.
बघू शकता मित्रांनो,
आपल्याला हा प्रवास जो वाटला होता ना तो इथवर खरं तर खूप मोठा प्रवास असतो मित्रांनो.
तितकं
युट्यूबवर येणं आणि युट्यूबवरून एखादं हे सिल्वर बटन मिळवणं, याच्यासाठी एखादी आपण शेती करतो, त्यात जसं बी पेरतो, त्याला खत पाणी करतो आणि तसं जसं आपण फळ खातो तशा प्रकारे मित्रांनो हे मला आयुष्यात वाटलं नव्हतं की हितवर येईल.
सिल्वर लय मोठी गोष्ट आहे. हा
तर ह्या मित्रामुळे आपण जे हितवर आलेलं आहे, हे जे बटन मिळालं आम्हाला सर्वोच्च आनंद आहे आणि आमच्या ह्या मित्राला समर्पण हे.
एक नंबर, सर्वोच्च एक नंबर आहे बरं का.
हा
तर मित्रांनो कसं वाटलं तुम्हाला बटन? वाटलं नव्हतं बरं का.
नाही नाही राव, खरंच वाटलं नव्हतं मला, पण शक्य झालंय.
बघू शकता संजय भोसले व्लॉग.
<laughs>
ज्यांनी ज्यांनी मित्रांनो आयडीला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर जाऊन आयडीला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. फायनली मित्रांनो बटन आलेलं आहे. तर मित्रांनो चला मित्रांनो आजचा ब्लॉग इथं एंड करतो. धन्यवाद
मित्रांनो असंच सपोर्ट द्या, साथ द्या, जसं मला दिलात तसंही शाहू वाघमारे ह्या आयडीला पण लवकर लवकर सबस्क्राईब करा बरं का, कारण ह्या आयडीवर देखील भरपूर तुम्हाला असे व्हिडिओ बघायला मिळणार आहेत. तर मी जसं चाललोय मोर तसं हे बी आयडीला पळवा. धन्यवाद मित्रांनो.
धन्यवाद मित्रांनो.